आपण अनेकदा ऐकलं असेल. जेव्हा एखाद्या जीवाच्या अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण होतो, तेव्हा त्याचा खरा अर्थ समजत असतो. आज आपण अशाच एका हरणाचा व्हिडिओ पाहणार आहोत, जिला मृत्यू समोर दिसत होता, पण तरीही तिनं हार मानली नाही. ही गोष्ट तुम्हाला शेवटपर्यंत रडवून टाकेल. एका घनदाट जंगलातील शांत तलावाच्या काठावर एक हरिण पाणी पिण्यासाठी गेली होती. हवामान शांत होतं, वातावरण सुखद होतं, पण तिच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. एक प्रकारचा गोंधळ होता, एक भीती होती, कारण तिला ठाऊकच नव्हतं पाण्याच्या खोल गूढ गर्तेत मृत्यू दबा धरून बसलेला आहे. या हरणीनं पाणी पिण्यासाठी आपली मान खाली झुकवली, तेव्हा तलावाच्या पाण्यात काहीतरी हलल्यासारखं तिला जाणवलं. क्षणात तिच्या मेंदूनं इशारा दिला, संकट अगदी जवळ आलेलं आहे. आणि खरोखरच तिच्या समोर पाण्यातून हळूहळू वर आली ती थंड डोळ्याची मगर. तिच्या हिरवट शरीराचा एक अंशही लपलेला नव्हता. मगर एका क्षणातच तिच्या दिशेने झेपावली गेली, पण हरणीने देखील क्षणाचाही विलंब न करता जीवाच्या आकांत्यानं पळायला सुरुवात केली. तलावाच्या एका टोकावरून असलेल्या खडकावरून उडी मारून ती समोरच्या काठावर पोहोचण्याचा प्रयत्न करत होती, पण मागे मगर वेगानं तिचा पाठलाग करत होती. एक चूक आणि मृत्यू निश्चित होता. पाणी तिच्या खुरांखाली हलत होतं. दर क्षणी मगर जवळ येत होती. ती थकली होती, तिचा श्वास जोरात धावू लागला होता, पण तिच्या मनात एकच विचार होता, आपल्याला जगायचंय. शेवटच्या क्षणी तिने संपूर्ण ताकदीनिशी झेप घेतली. पाण्याच्या लाटाने तिच्या शरीराला झपाटून टाकलं, पण तिच्या निर्धारासमोर त्या लाटा देखील हतबल झाल्या. अखेर ती धडपडत काठावर पोहोचली, थकलेली, घामाने निदळलेली, पण जिवंत. तिच्या डोळ्यात भीती होती, पण त्याहीपेक्षा जास्त होती जिंकण्याची जिद्द. अशा प्रकारे या हरणीनं त्या महाकाय मगरीला धोबीपछाड करत स्वतःच्या हिमतीवर आपला जीव वाचवलाय. हीच तर खरी शिकवण आहे. शेवटच्या क्षणापर्यंत झगडलं तरच विजय मिळतो. संकट कोणत्याही रूपात येवो, जर तुम्ही हरिणासारखी धैर्य आणि जिद्द दाखवली तर तुम्हाला हरवणं कोणालाही शक्य नाही. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या SS sports या चॅनेलला.